खूप असा अचानक पाऊस आलाय, पाहू शकता तुम्ही. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता आपली आंघोळ वगैरे करून झालेली आहे. आज आपल्याला एक ड्युटी लागली, नेहमीप्रमाणे आठवड्यातनं एकदा तरी लागते, पण त्याला ऑफिसला सोडवायला जायची. तर सेल्फी पण तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणते, पाहू शकता तुम्ही. तर चला येऊयात वनिता मॅडमला सोडून येऊयात आपण. कुठं जायची गडबड असती आणि ही जे मध्ये मध्ये आरडाओरडा असते, तर हिला सोडलं पाहिजे. आता चला हिला सोडतो मी. बघा आता कशी धुमाकूळ घालत. इकडे सरक. पाहू शकता कशी आरडाओरडा चाललाय इथं. अगं बाई थांब, जा पळाली. चल जा वरती, वरती जा. बघ कशी पळाली त्याची तसं आली लगेच माग माग. तिथं धुमाकूळच असतो. तर चला कोणी त्याला सोडून येऊयात आता. येतो सोडून आल्यावर आज देवपूजा वगैरे आता आल्यावरती सर्व. चला मग. तर वनिताला आता सोडलंय, आता आपण निघूयात घरी. जातात आता बघू, आता चहा प्यायची इच्छा झाली, कुठं चांगलं अमृततुल्य भेटलं तर आपण चहा पिऊयात. चला मग, असा रस्ता आपला. चला निघूयात. तर आता आलोय आपण घरी, तर थोडा नाश्ता करूयात. भूक तर खूप लागली, बघू आता. तर आता आवड आपल्याला नाश्त्याला असं परतलेला भातच जास्त आवडतो, टिपिकल असं काही नाही, परतलेला भात खायला खूप मजा वाटते सकाळ सकाळ. चला घेऊ नाश्ता करून चहा पिऊ. खूप असा अचानक पाऊस आलाय, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण करून घेऊयात दिवाबत्ती. आता एक साडेसहा सात वाजता खूपच जोरात, म्हणजे भरपूर जोरात पाऊस झालाय आणि तसंच आज दिवसभर बोर झाले, कारण घरी कोणच नाही. रुद्र आणि आई आणि सोनू गेली. माझी बाची श्रेया आहे, तिचा बड्डे भोसरीला राहते ती, तर तिकडे सर्वजण गेलेले, त्यामुळे मी दिवसभर एकटाच होतो. त्यामुळे घरात एवढा बोर झालो की काही सांगायलाच नको. एक दोन सा साऊथ मूवी बघत होतो, पण काय कंटाळा आला मग. तर चला करून घेऊयात दिवाबत्ती आधी.
तर दिवा वगैरे लावून झालेला आहे आपला. आता घरात एकटा असल्यामुळं आता बघू, आता चहा करून प्यायचा का बाहेर जाऊन पिऊन यायचा. चल आवरू थोडंसं, मग ठरवूयात काय करायचं ते. चहा पिण्यासाठी बाहेर काय जायला लागलं नाही. राहुलने घरीच चहा केला त्याच्यासाठी पण आणि माझ्यासाठी आणि महाराजांसाठी. आता मी पितो चहा, या तुम्ही पण चहा प्यायला. तर आज दिवसभर घरी कोण नसल्यामुळं ब्लॉग बनवायला काय मला आज मूड झाला नाही आहे. तर आजच्या या ब्लॉगला आपण इथे समाप्त करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.